Good morning Nandedkar. आज नांदेड येथील मराठवाडा क्रिकेट अकॅडमीच्या वतीने जी सकाळच्या सत्रातली प्रॅक्टिस, बॅटिंग प्रॅक्टिस आता संपलेली आहे. नांदेडचा टॉप स्पिनर नंदीग्राम एक्सप्रेस अर्णव राजापूरकर हलकी स्माईल देऊन आता बेसिक बॉलिंगची प्रॅक्टिस तो करत आहे. अर्णव राजापूरकर बेसिक बॉलिंग प्रॅक्टिस करताना अतिशय चांगल्या प्रकारे तो बॉल टाकलेला आहे. अर्णव राजापूरकर यांची ओळख नांदेडचा एक टॉप स्पिनर म्हणून अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांनी आपली लोकप्रियता मिळवलेली आहे. इकडे दुसरे खेळाडू गजानन वडजे, पेस बॉलर. हात दाखव रे गजू. <laughs> तन्मय हा सुद्धा पेस बॉलर आहे, चांगली तयारी करतो. मयंक विकेट किपर बॅट्समॅन, बॉलिंगची सुद्धा प्रॅक्टिस करत आहे. अर्णव शिंदे विकेट किपर बॅट्समॅन, मध्ये मध्ये बॉलिंग पण छान करतो. कृष्णा स्वामी पेस बॉलर आहे. दुसरी गेंद घेऊन या ठिकाणी अर्णव राजापूरकर. अगदी सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी मराठवाडा क्रिकेट अकॅडमी बेसिक क्रिकेट या ठिकाणी शिकवलं जात आहे. अर्णव, इकडे बेटा. अर्णव राजापूरकर या ठिकाणी कसं वाटतंय सकाळच्या सत्रामध्ये मराठवाडा क्रिकेट अकॅडमीच्या वतीने ही प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. नांदेडच्या खेळाडूंसाठी ही आनंदाची बाब आहे असं बोललं जात आहे. तर त्या अनुषंगाने या अकॅडमीचा फायदा निश्चितपणे खेळाडूला होत आहे का? काय तुझं म्हणणं?
हो, खूप छान अकॅडमी आहे. बॉलिंग प्रॅक्टिस होते सकाळी, बॅटिंग प्रॅक्टिस होते, मन भरून बॅटिंग भेटते सगळ्यांना. आणि त्यातले कोच पण चांगले आहे, यश यादव म्हणून नॅशनल खेळलेले आहेत त्यांनी आणि खूप छान अकॅडमी आहे. सकाळी मॉर्निंगला प्रॅक्टिस होते, दोन सेशन होतात, त्याच्यामध्ये बॅटिंग भेटते, बॉलिंग भेटते, फिल्डिंग भेटते, सगळं भेटते. खूप छान अकॅडमी आहे.
बरं, आता अलीकडे जनरली इंग्रजी माध्यमाचे जे शाळा आहेत सकाळी 9 वाजता सुरू होतात, सकाळी 8 वाजता सुरू होतात. त्यामुळं नांदेडमध्ये मराठवाडा क्रिकेट अकॅडमीने सकाळी 6 वाजता जी अकॅडमी सुरू केलेली आहे, नवा प्रयोग केलेला आहे, त्याचा खेळाडूंना फायदा होताना दिसून येतो का?
हो, दिसतो. आणि जे मम्मी पप्पा आहेत पोरांचे, तर त्यांनी पण छान म्हणतात अकॅडमीला. सकाळी होते, त्यांना स्कूलला पण जाऊ शकतात, त्यांची शाळा बुडत नाही. छान अकॅडमी.
अच्छा, नांदेडच्या खेळाडूंना येत्या कालखंडामध्ये मराठवाड्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा करावी लागते. जेव्हा तुम्ही नांदेडची टीम घेऊन नाशिकला जाता, पुण्याला जाता किंवा सोलापूर, सांगली, सातारा परिसरामध्ये जाता, तर त्यावेळी नेमकं तुम्हाला कुठल्या समस्यांना फेस करावं लागतं आणि एक नांदेडची चांगली टीम बनण्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण नांदेडमध्ये हवं आहे?
आम्हाला चांगले टर्फ विकेट्स पाहिजे, म्हणजे डे नाईट प्रॅक्टिस पण हवी आहे. जर मेहनत केली तरच काय पुढं बनू शकता. इंडिया खेळायचं असेल तर मेहनत जरुरी आहे खूप. ते टर्फ विकेट, नांदेडमध्ये टर्फ विकेट खूप कमी आहेत, फक्त स्टेडियमलाच आहे. पण मराठवाडा क्रिकेट अकॅडमीनी आर्टिफिशियल टर्फ काढलेली आहे, म्हणून आमची प्रॅक्टिस होत आहे. माझी तर दरवेळेस चांगली व्हायली. 2 दिवस आलो मी तर खूप छान होतं माझी तर प्रॅक्टिस बॉलिंगची.
Okay, thank you Arnav.